आपल्या देशात आता हुकुमशाही येण्यावर मार्गे आहे.
मला वाटत नाही की अशोक चव्हाणांचा तेवढा जोर बसेल.
नांदेडचा आजपर्यंत इतिहास आहे, कुठलाच नेता सलग दुसऱ्यांदा खासदार झाला नाही, कुठल्याही पक्षाचा असो.
पक्षीय राजकारण, पक्षांतर या गोष्टी ज्या बीजेपीनं मधल्या काळामध्ये केलेल्या आहेत.
बीजेपीची सीट लागणार.
नांदेडमध्ये भाजपची सीट 100% लागणार.
आम्ही बी कट्टर हिंदू आहोत, हिंदू आहोत म्हणूनच रस्त्यावर आज रामनवमी आली आहे, त्याच्यासाठी उतरलेलो आहोत.
बाकी उद्धव साहेबाचा गट आहे.
आहे आता चव्हाण साहेब पण बीजेपीमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे फार जड आहे त्यांचा.
अशोकराव चव्हाणवर पर्सनली मॅडम माणसं लय नाराज आहेत.
5 वर्ष काय केलं प्रताप पाटलाने?
राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
पहिला मतदान हिंदुत्ववादी विचारधारेला करणार.
अशोकराव चव्हाण आतापर्यंत काँग्रेसमध्ये होते.
एक कार्यकर्ता किंवा एक एवढा मोठा नेता एका पक्षाचा नाही झाला तर तो जनतेचा काय होणार आहे?
राम राम लगावबत्तीच्या प्रेक्षकांना नमस्कार. मी मोहिनी जाधव आणि आज मी आलेले आहे मराठवाड्यातला सर्वात महत्त्वाचा आणि अलीकडच्या काळात चर्चेत राहिलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ. आज आपण आहोत स्नेहनगरच्या भागामध्ये आणि आपण इथल्या ग्रामस्थांना आणि नागरिकांशी बोलणार आहोत. मधल्या काळात नांदेडची जागा खूप चर्चेत आली होती आणि अलीकडेच ज्या राजकीय उलथापुलथी घडल्यात, इथले महत्त्वाचे काँग्रेसचे नेते असलेले अशोक चव्हाण नुकतेच काही काळापूर्वी भाजपमध्ये डेरे दाखल झाले. त्यानंतर इथली राजकीय समीकरणच बदलली आहेत. इथे काँग्रेसकडनं वसंत चव्हाण हे उमेदवार आहेत, तर भाजपकडनं महायुतीकडनं सिटिंग खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरलेत, तर त्यांच्या पाठीमागे भक्कम ताकद आहे ती अशोक चव्हाणांची. पण अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर काय वातावरण बदललंय, लोकांना नांदेडच्या ग्रामस्थांना काय वाटतंय पाहूयात. काय म्हणताय काका, काय हवंय तुमच्या नांदेडची?
मॅडम, मी एक स्वतः शिवसैनिक आहे.
अच्छा, शिवसैनिक आहात?
हा, शिवसैनिक आहे. आणि या महायुतीच्या काळामध्ये शिंदे साहेबांच्या जे काही सरकारच्या नेतृत्वामध्ये जेवढे काही निर्णय झाले तेवढे निर्णय हे आजपर्यंतच्या इतिहासात झालेले नाहीत. राहिला प्रश्न नांदेडचा मतदार.
कुठल्या शिवसेनेचे शिवसैनिक आहात?
शिवसेना एकच आहे मॅडम.
कोणती?
ती म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि शिवसेनेच्या विचाराची शिवसेना.
अच्छा.
ती म्हणजे आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना.
अच्छा.
हा, बाकी उद्धव साहेबाचा गट आहे.
हा.
आणि शिवसैनिक हा विचाराला जागणारा शिवसैनिक आहे, शब्दाला जागणारा शिवसैनिक आहे. आम्ही मागच्या वेळेस मतं मागितली होती भाजप आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर.
अच्छा.
मग आम्ही कुठले झालो? शिवसेनेचे झालो ना.
अच्छा. आता कोण येईल तुमच्या नांदेडमधनं?
नांदेडमधून आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर जे मागचे खासदार आहेत तेच पुन्हा येतील.
काय दादा, काय म्हणताय, नांदेडमध्ये कोण येईल जिंकून?
Prataprao Chikhlikar madam.
अच्छा, कशावर ना?
आपकी बार 400 पार मोदी के लिए.
मोदी केली आहे. अच्छा, मोदींना पाहून तुम्ही चिखलीकरांना मत टाकणार?
मोदीसाठीच. मोदीला.
अच्छा, काय केलं मोदींनी?
मोदीने भरपूर काय केलं, काय नाही केलं.
अच्छा, काय करता तुम्ही?
काय नाही केलं. मी एज्युकेशन आहे चालू.
काय करता शिक्षण?
स्पर्धा परीक्षेची तयारी करतो मी.
अच्छा, किती वर्ष झालं?
तिसरा वर्ष आहे मॅडम.
कोणाला मतदान करणार यावेळेस?
मतदान वंचितला.
वंचितला करणार. अरे वा, कशावर ना?
हा,
काय कारण आहे?
वारंवार हेच आहेत ना, त्यांनी सगळी महागाई केलेली आहे.
अच्छा अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे काका? कोणाला मतदान?
कशावर?
यावेळेस कोण निवडून येईल नांदेडमधनं?
काय सांगू आजच?
तुमचा काय अंदाज आहे?
अंदाज काँग्रेस येईल.
काँग्रेस येईल? कोण आहेत काँग्रेस उमेदवार?
जे बी असतील ते.
वसंतराव चव्हाण. अच्छा, तुमचं काय मत आहे?
नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये चिखलीकर साहेब निवडून होते.
चिखलीकर येणार. कशा काय?
आहे आता चव्हाण साहेब पण बीजेपीमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळं पारडं जड आहे त्यांचं, निश्चितच येतील.
अच्छा, बोला, कोण येईल? काय वारं सांगते नांदेड?
काँग्रेस येईल.
काँग्रेस येईल का बरं?
अशोकराव चव्हाणवर पर्सनली मॅडम माणसं लई नाराज आहेत.
काय कारण आहे?
कारण म्हणजे तुमच्या घरात पंचायत समिती झडपीपासून 50 वर्ष सत्ता दिली, मग तुम्हाला विकासच करायचा होता तर काँग्रेसने एवढी सत्ता दिली, मग तुम्ही विकास करायला काय हरकत होतं? आणि तुम्हाला आताही तुम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्री होता, एका मुख्यमंत्री लेवलचं पद होतं तुमच्याकडे, मग तुम्ही असं खोटं नाटक हे करून हे लोकांना काय पचनी पडलेलं नाही.
अच्छा,
हां, आणि विशेष करून या राज्याचे जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, प्रचंड विद्यार्थ्यांचा रोष आहे यांच्यावर, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा प्रचंड रोष आहे.
हा
एकतर यांनी 600ची फी 1000 रुपये केली, पोरांना नॉन सिरियस आहे असं बोललेले आहेत, आणि एवढे घोटाळ्याचे प्रूफ देऊन सुद्धा त्यांचा अहंकारी स्वभावामुळे त्यांनी कुठलीही चौकशी लावलेली नाही.
हा हा हा
आणि प्रत्येक एक्झामचा शेड्यूल खोळंबलेला आहे, MPSCच्या डेट डिक्लेअर नाहीत, कंबाईनच्या जागेचं काही नाही. शेतकऱ्याला यांनी स्वतःच मार्च काढलेले आहेत, म्हणजे आम्ही शेतकऱ्याला चांगला भाव देऊ, लोकांचं उत्पन्न दुप्पट करू. आता मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, शेतकऱ्याला आज शेतकऱ्याची अशी कंडिशन आहे की शेतकरी कधी कुठला शेतकरी कधी आत्महत्या करेल असे बहुतांश शेतकरी विचाराधीन आहेत की कधी आत्महत्या करतील याची कुठलीही काही शाश्वती नाही. आता सध्या तुरीला भाव वाढलेला आहे, आत्ता या 2 दिवसामध्ये तुरीला भाव वाढलेला आहे, पण 11,500 11,000 रुपये झालेला आहे.
हा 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 किती आहे भाव?
पण तुरीला शेतकऱ्याच्या मालाला भाव कधी मिळाला?
हा
जेव्हा शेतकऱ्याला गरज होती तेव्हा भाव नाही मिळाला, जेव्हा व्यापाऱ्याकडे जमा झाला साठवला माल तेव्हा भाव मिळाला.
हा
त्याचा ॲक्च्युली फायदा कुठल्याही शेतकऱ्याला झालेला नाही आहे. आणि नांदेडमध्ये जरी हे अर्धापूर वगैरे एक पट्टा सोडला तर बाकीचा भाग खूप असा मागासलेला आहे.
पहिल्यांदा करणार? कोणाला करणार?
कोहळीकर.
हा?
कसं काय? हिंगोली. तुम्ही हिंगोलीतले? तुम्ही कुठले?
नायगाव.
अच्छा, कोणाला मतदान करणार?
आम्ही तर मजा बीजेपीलाच करणार आहोत.
कशामुळे?
कारण त्यानं भारतासाठी खूप काय केले.
काय केलंय?
गोरगरिबाला राहायला घर नव्हतं, घर दिले. खायला राशन नव्हतं, कोपनसाठी राशन दिले. अजून मुलींसाठी खूप काय केलं त्यांनी.
तू काय करतो?
मी इथं DMLT करतो.
अच्छा, त्यानंतर काय रोजगाराच्या काय संधी आहेत?
रोजगार खूप काय दिले की मंजुरी वाढली, सगळं केले, लोकांसाठी खूप काय केले त्यांनी.
नांदेडसाठी बराच काही विकास झालेला आहे, अंतर्गत रस्ते झालेले आहेत, महिलांसाठी योजना आलेल्या आहेत, उज्ज्वला योजना आहे, परत सेंट्रल लेवलला आर्टिकल 370, परत मेक इन इंडिया, रोजगार भरती खूप काही केलेलं आहे आणि अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर जगामध्ये जाण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळं खूप काही प्रोग्रेस होत आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय नांदेडमध्ये कोण निवडून येईल?
काँग्रेस येते.
कसं काय हो?
काय केलं 5 वर्ष, काय केलं प्रताप पाटलानं?
काय नाही केलं?
काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही.
अच्छा, काय विकास झाला नाही नांदेडचा?
नाही झाला. मराठा आरक्षण दिलं नाही, आमचे लेकरं आरक्षण अजून भेटलं नाही आम्हाला. जरांगे पाटील तिथं बसून लाठीचार्ज झालेली आहे. काय झालेलं आहे सांगा ना? काहीच झालं नाही. अशोक आपला प्रताप पाटील या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे, यायचं चल खाली. मराठ्याला काय दिलं आतापर्यंत? काहीच दिलं नाही.
मग एकट्या चिखलीकरांना दोष कसा देता येईल?
काँग्रेस नांदेडमधून येऊ शकते, प्रताप पाटील येऊ शकत नाही. येऊ शकत नाही.
तुम्ही शुअर आहेत?
शुअर आहे. आम्ही तर मतदान करणारच नाही.
कोणाला करणार मग?
कोणालाच करणार नाही.
नोटाला?
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मतदान करणार नाही आम्ही. करणारच नाही आम्ही.
कोणावर राग आहे नेमका तुमचा?
पक्षावर.
कोणत्या?
भाजपवाल्या.
का बरं?
40 वर्ष सत्तेमध्ये होते, काय केलं नाही, कोणच काय केलं नाही आमच्यासाठी.
कोण होतं 40 वर्ष सत्तेत?
भाजप होतं.
कुठं?
आता केंद्रामध्ये भाजपच आहे.
10 वर्ष झालं सत्तेत आहे.
केंद्रात भाजप आहे की नाही? केंद्रात भाजप आहे. आता इथं बी सत्तेमध्येच आहेत ना.
सध्या तर भाजपचा केंद्र सरकार आहे, पण मराठा समाजाला आरक्षण न दिल्यामुळं तर त्या विषयावर गांभीर्याने निर्णय घेतला जाईल. जरांगे पाटील म्हणतात विचार करून पाडण्यात जी मजा आहे, जी मजा सरकार पाडण्यात आहे ती मजा कशातही नाही. तर मराठा समाज हा विषय घेऊन गांभीर्याने मतदान केले जाईल.
आता हळदीला एका महिन्याखाली 19-20 हजार रुपये रेट होता, आता तो 12-13 हजार रुपयापर्यंत आला. याचं कारण काय? सरकार याला जिम्मेदार आहे का प्रशासन याला जिम्मेदार आहे? कोण नाही. आमचा कल ना काँग्रेसकडे आहे ना बीजेपीकडे आहे. आमचा कल आहे शेतकऱ्याच्या विकासाकडे. जो पक्ष शेतकऱ्याच्या विकासाकडे लक्ष देईल त्याच्याकडेच जनता त्याच्याकडे राहील. तुम्ही शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करायला, कोणते काँग्रेस असो बीजेपी असो, त्याला शेतकऱ्याशी घेणं देणं नाही. अहो शेतकऱ्याला पाहिजेत काय? हमी भाव पाहिजे ते तर तुमच्या पिकाला जर योग्य भाव भेटत नसेल तर मतदान मारून काय अर्थ ते?
काँग्रेस
का हो?
बीजेपीला दिले इतके वेळेस. राम मंदिर, जय श्रीराम, आपकी बार 400 पार.
400 पार. तुम्हाला काय वाटतं, 400 पार?
नाही नाही, भाजप तर येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
येऊ शकत.
तुम्ही मतदान केलंय का?
नाही, करायचं आहे.
यावेळेस करणार आहे का? पहिलं मतदान असणार आहे?
नाही, दुसरं आहे. दुसरं आहे.
दुसरं आहे. कोणाला करताय?
चव्हाण साहेबाला.
कोण चव्हाण साहेब? कोण चव्हाण साहेब आहेत तुमच्या जिल्ह्यात?
अशोकराव, वसंतराव, वसंतराव आणि इकडे चिखलीकर आहेत ना, वसंतराव करायचंय.
मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा फार सेन्सिटिव्हली घेतला जातो, त्याचे परिणाम इथे भोगतायत लोक, त्यांचा रोष ते व्यक्त करतायत. आपण पुढे जाऊया.
नांदेडमधून तर मॅडम असं नाही सांगू शकत, आता दोघांची पण रेस चांगली आहे, प्रतापराव पण चांगले आहेत आणि वसंत चव्हाण पण चांगले आहेत दोन्ही.
आणि वंचितचे पण आहेत की?
हा, वंचित पण चांगले आहेत.
काय वाटतंय?
तिहेरी लढत होणार मॅडम यावेळेस 100%.
तिहेरी होणार. कोण वरचढ ठरणार?
वरचढ तर प्रतापराव पाटील वाटतं.
मॅडम प्रताप पाटील येतील असं वाटते.
अच्छा, कशामुळे?
त्यांच्याकडे सध्या पाठबळ आहे, जुने आधी पण खासदार असल्यामुळे.
कोणाचं कोणाचं पाठबळ आहे?
लोकांचं.
लोकांचं पाठबळ आहे. कशावरून?
आधी पण आता खासदारकीला आधी जास्त लढत चव्हाण साहेबाची होती.
हा, हो.
पण सध्या आता त्याला असा जास्त विरोधक कटरा आहे असं वाटत नाही तेवढा.
अच्छा, काय करतील का काम अशोक चव्हाण? करतील काम त्यांचं?
काय सांगता येत नाही मॅडम.
इतके वर्ष कट्टर विरोधक राहिलेले.
सांगता येत नाही तेवढे, पण करू शकतील आता एका पक्षात गेलेले.
अच्छा, असं असतं का एका पक्षात गेल्यावर काम करतात?
करतीलच ना आता.
मला वसंतराव चव्हाण येतील वाटतं.
कशावर?
कारण मी माझं शिक्षण तिथेच झाले नायगावमध्ये.
हा हा
मी तेव्हापासून बघितले त्यांचा.
नायगावचे आमदार ना?
हा, नायगावचे आमदार होते त्यांनी. आता त्यांनी उभा राहिलेत चिखलीकरांच्या विरोधात. त्यांचा तिकडे भरपूर चांगला सपोर्ट आहे त्यांना माणसांचा. आणि आमच्या इकडेही आता मी भोकरचा आहे. अशोकराव चव्हाण इकडे आल्या, आपण इकडे भाजपात गेल्यानंतर तेवढं काही भाजपाची आमच्या भोकर मतदारसंघामध्ये हे नाही आता, हवा नाही.
आता भोकर, तुमचं भोकर म्हणजे अशोक चव्हाणांचं होम ग्राउंड आहे आणि तुमचं नायगाव म्हणजे वसंतराव चव्हाणांचं होम ग्राउंड आहे. दोन्ही नेत्यांचं तुलना केली तर तुम्हाला काय वाटतं, कोण वरचढ ठरतील? हे चिखलीकरांच्या मागे अशोक चव्हाणांची ताकद आहे आता.
आता मला वाटत नाही की अशोक चव्हाणांचा तेवढा जोर बसेल चिखलीकरां.
भोकर मधलं वातावरण काय सांग?
भोकर वसंतराव चव्हाणांचे भरपूर पाहुणे आहेत भोकर मतदारसंघामध्ये. आणि अशोकराव चव्हाणची तेवढे ताकद मला दिसत नाही आता भोकर मतदारसंघामध्ये.
अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, त्याचा काही परिणाम होईल का?
त्यांचा बऱ्याच जणांचा रोष आहे की का कशामुळे अचानक गेली, इतकी वर्ष काँग्रेसची एकनिष्ठ राहून अचानक कशामुळे गेले. बऱ्याच जणांनी म्हणजे त्यांच्यावर रोष आहे बऱ्याच जणांचा अशोकराव चव्हाण.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं देशाची लोकशाही लय फार महत्वाची आहे आणि सत्ता बदलत राहिली पाहिजे 5 वर्षानंतर, तरच देशाचा विकास होऊ शकतो आणि डेमोक्रेसी बळकट होऊ शकते.
आता तुमच्या नांदेडची सत्ता बदलेल का?
बदलते, यावेळेस बदलणार आहे आणि बदलायला पाहिजे. जनतेनं विचार केला पाहिजे. डेमोक्रेसी फार महत्वाची आहे. आपल्या देशात आता हुकुमशाही येण्यावर मार्गे आहे, त्याच्यासाठी सत्ता बदललेली महत्वाची आहे, बदलणे.
अच्छा, काय बदल होतील यावेळेस?
यावेळेस थोडेफार बदल होतील, पण आताच्या सरकारने पूर्णपणे विरोधक म्हणजे हेच केलेले आहेत. विरोधक पक्षात भ्रष्टाचारी जे आहेत, भ्रष्टाचारी जे लोक आहेत ते भाजपमध्ये गेलेले आहेत, जे काँग्रेसमध्ये होते अगोदर ते. त्याच्यामुळे आता सत्ता थोडी अशी बदलल असं काही वाटत नाही, पण बदलणं महत्वाचे आहे. जनतेनं विचार केला पाहिजे सत्ता बदलण्याचा.
काय वाटतं नांदेडची हवा काय म्हणते?
नांदेडची हवा पूर्णपणे काँग्रेसच्या बाजूने आहे.
अच्छा, असं वाटतंय तुम्हाला?
सगळा कौल हा काँग्रेसचा आहे. अशोक चव्हाण हे गेल्यामुळं काही अंशी नेता गेला पण पब्लिक नाही गेली ना. पब्लिक काँग्रेसला मानणारी आहे, त्यामुळे जनता काँग्रेसच्या बाजूने आहे.
तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते का?
नाही, काँग्रेसचे कार्यकर्ते नाही, वसंत चव्हाण यांचं काम आहे. त्याच्यामुळं नांदेडचा आजपर्यंत इतिहास आहे, कुठलाच नेता सलग दुसऱ्यांदा खासदार झाला नाही, कुठल्याही पक्षाचा असो. व्यक्ती बदलून दिला तर तो खासदार झाला.
अच्छा, तुमच्या सिटिंग खासदारांनी काय कामं केली तुमची चिखलीकरांनी?
चिखलीकर साहेबांनी कामं चांगली केलीत. रेल्वेचा बिदरचा प्रश्न सोडवला, त्याचबरोबर नांदेडला रेल्वे इलेक्ट्रिकल जी झाली ती त्यांनी केली काही कामं, पण काही अंशी कुठेतरी निगेटिव्हिटी आहे त्यांच्याबद्दल. त्यामुळं वसंत चव्हाणांचा पॉझिटिव्ह म्हणा आणि त्यांच्याबद्दल निर्माण होणारी सिम्पथी.
निगेटिव्हिटी काय आहे चिखलीकरांच्या विरोधात?
चिखलीकरांच्या विरोधात आणि एकंदरीत भाजपाच्या बाबतीत जी निगेटिव्हिटी आहे संपूर्ण कॅम्पेनबाबत, जसे शेतकरी आंदोलन पेटणं, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, या सगळ्याचा प्रभाव पडून येईल किंवा मराठा आरक्षणाचा विषय न सोडवणं, त्याचा प्रभाव सगळीकडे दिसून येतोय.
अच्छा, तुम्ही कुठल्या भागातले?
नांदेडमधलेच.
नांदेडमधलेच आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की विकासाचा मुद्दा सोडून पक्षीय राजकारण, पक्षांतर या गोष्टी ज्या BJPनं मधल्या काळामध्ये केलेल्या आहेत त्याचा प्रभाव नक्कीच पडेल आणि जनता मतदानातून उत्तर देईल. त्याचबरोबर बेरोजगारी, शेतकऱ्यांना हमीभाव, मराठा आरक्षण ह्याच्यावर जी दिशाभूल केली अध्यादेश काढून, आणि सध्या अशी परिस्थिती आहे की मराठा समाजाच्या युवकांना SCBC आरक्षण भेटल्यामुळं EWS मध्ये पण आरक्षणाचा लाभ भेटत नाही. SCBC आरक्षण कोर्टानं हे केलं की त्याच्यातल्या ज्या नियुक्त्या आहेत त्या निकालाधीन असतील, म्हणजे कोर्टाच्या निकालाधीन असतील. त्याच्यामुळं युवकांचा मुख्यतः रोष मराठा समाजाच्या युवकांचा BJP या महायुती सरकारवर राहील आणि विकासाचा मुद्दा सोडून बाकी गोष्टींना बगल देऊन जातपात, पक्षांतर ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं जातं.
तुम्हाला काय वाटतं?
बीजेपीची सीट लागणार प्रताप पाटील.
लागणार का हो?
कारण की देशाचं जर वातावरण बघितलं आणि मोदीच्या बद्दल जे भावना आहे देशांच्या मनामध्ये, त्यांचे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काम आहेत किंवा GDPच्या बाबतीत म्हणा, 10व्या नंबरहून 5व्या नंबरला म्हणा, आणि इथं दोन खासदार आता राज्यसभेवर लागलेले आहेत. लिंगायत समाजाचं वोटिंग आणि अशोकराव चव्हाणांचं जे काही एवढ्या वर्षाचं आहे चव्हाण कुटुंबियाचं, ते प्रताप पाटलाकडे जाणार.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
नांदेडमध्ये भाजपची सीट 100% लागणार. भारतीय जनता पार्टीनं EWS आरक्षण ते 70 वर्षात काँग्रेसने दिलं नव्हतं. ते 70 वर्षाच्या बाद आमचे EWSचे मराठा समाजातले अनेक पोरं नोकरीला लागले आहेत. त्यामुळे आम्ही EWS आरक्षणाचे,
बोलू द्या, बोलू द्या, तुम्ही चूक दुरुस्त करा.
EWS आरक्षण सध्या SCBC आरक्षणाचा जो 10% कायदा झालाय त्यामुळे मराठा समाजाचे युवक EWS आरक्षणामध्ये राहिलेले नाहीत, ते आता SCBC मध्ये गेलेले आहेत. आणि SCBC आरक्षण हे न्यायालयाधीन आहे, म्हणजे त्याच्या अंतर्गत ज्या नियुक्त्या होतील त्या न्यायालयाच्या अंतिम निर्णयाधीन असतील, त्यामुळे ते अंतिम नाही ते आरक्षण. त्यामुळे SCBC मधून पण EWS मधून बी वंचित राहतील आणि वेळप्रसंगी कोर्टाच्या आदेशामुळे SCBC मधून बी वंचित राहतील, अशी परिस्थिती आहे.
तुम्ही MPSC करता का?
आम्ही MPSC करतो,
तुम्ही?
परंतु केंद्र स्तरावर EWS आरक्षण आहे ना, महाराष्ट्रात SCBC असले तरी विकास.
हा MPSC करणाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये EWS SCBC certificate compulsory आहेत. आम्ही EWS मधून सर्टिफिकेट घेऊ शकत नाही. आता आम्ही ओपन प्रवर्गात राहिलो नाहीत ना. ओपन प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या मागास वर्गीयांना EWS आरक्षण लागू होते. आता आम्ही SCBC प्रवर्गात गेल्यामुळे आम्हाला EWS मध्ये राहिलेलो नाही, अशी परिस्थिती आहे.
एकंदरीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं जे काही मधल्या काळात आंदोलन झालं, उपोषण झालं मनोज जरांगे पाटलांचं, त्याचा परिणाम नांदेडमध्ये काय दिसून येईल?
हा नक्कीच ना, दिशाभूल झालेली आहे युवकांमध्ये, त्याचा भरपूर परिणाम दिसून आणि रोष आहे लोकांमध्ये, तो दिसून येतोय.
भरपूर परिणाम दिसून येते मॅडम.
मराठा आरक्षणाचा प्रश्न नांदेड जिल्ह्यामध्ये किती प्रभावी ठरेल?
मराठा आरक्षणाचा प्रश्न नांदेडमध्ये असा समजा मराठा जे समाज आहे त्यांना असं वाटतंय की त्यांना SCBC आरक्षण देऊन भूल काढलेली आहे, पण अगोदर त्यांना EWS आरक्षण होतंच. आणि आरक्षणाचा मुद्दा जर वेगळा ठेवला तर आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे सर्वजण.
मॅडम, बीजेपी सरकार जे आहे की नाही आरक्षणाच्या याच्यावर जे आहे बीजेपी सरकार दिशाभूल केलेली आहे मॅडम, SCBC मधून 10% देऊन फक्त, आणि ते काही काळासाठी टिकून ठेवल किंवा काही उचलल सांगू शकत नाही मॅडम.
तुम्हाला काय वाटतं काका?
मराठा आरक्षण हा विषय राज्यापुरता आहे, केंद्रासाठी विकासाचा मुद्दा महत्त्वाचा आहे.
हा हो.
आणि विकासाच्या बाबतीत थोडी काट्याची टक्कर नांदेडमध्ये राहील, पण
काय लढतीमध्ये कोण वर चढ राहील?
वरचढ प्रताप पाटीलच राहतील.
कशावर ना?
वरचा केंद्राचा विकास सगळा रामाचं मंदिर झालं अयोध्येला, सगळे विकास कामाचं समृद्धी आहे ना, प्रश्नच नाही, प्रतिष्ठेचा प्रश्न होता ना,
राम मंदिर एवढा विकासाचा भाग आहे का? प्रतिष्ठेचा आहे, विकासाचा नाही ना?
विकासाचा नाही. समृद्धी मार्ग विकासाचा आहे, रेल्वे विकास, रेल्वे मार्ग विकासाचा आहे, रस्ते दुरुस्ती विकासाचा आहे.
समृद्धी महामार्ग आहे. हो हो हो.
पाणी समस्या काही प्रमाणात पुष्कळ प्रमाणात कमी झालेली आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या आहेत बऱ्याच पुष्कळच्या.
कोणत्या समस्या सुटल्यात?
कर्जमाफी जे असेल ते कमी प्रमाणात झालेली आहेत, अर्ध्या अधिक झालेले आहेत ना.
कधी झाली कर्जमाफी? कधी?
आता मागच्या 5 वर्षामध्ये.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मराठा आरक्षण पाहिजे असेल तर माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, फक्त एकच पर्याय. माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मराठा आरक्षणाचा मूळ जर पाया जर कोणी धरला असेल तर माननीय बाळासाहेब आंबेडकर, एवढंच बोलतो.
तुम्हाला काय वाटतं?
भाजपला थोड्याफार का प्रमाणात होईना या लोकसभेला झटका बसणार आहे, कारण समाजामध्ये आपण बघतो की मराठा समाजामध्ये जे की त्याला आरक्षणाचा प्रश्न आहे ते भाजपमध्ये पूर्ण आणि फोडा आणि झोडा राजनीती चालू आहे भाजपची, म्हणून यावर्षी थोडाफार का होईना झटका बसणार आहे भाजपला.
मॅडम, आता जर बघायला गेलं तर सध्या मंदिराच्या नावावर मतं मागणं, आम्ही बी कट्टर हिंदूत आहोत, हिंदू आहोत म्हणूनच रस्त्यावर आज रामनवमी आली आहे त्याच्यासाठी उतरलेलो आहोत. पण हे जे भ्रष्टाचार चाललेला आहे मधामध्ये, पक्षांतर होणं, भ्रष्टाचारी लोकांना आपल्या पक्षात घेणं, झाल्याच्यानंतर वॉशिंग मशीनसारखा प्रकार, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉल बॉन्ड, हे जे MSPसाठी शेतकरी आंदोलन करायले त्यांना खलिस्तानवादी म्हणणं असे प्रकार, आणि हे जे SCBC आरक्षण दिले हे फर्स्ट मराठा समाजाची फसवणूक आहे. कारण हायकोर्टाने याच्यावर सांगितलेलं आहे की तुम्ही शैक्षणिक लाभ जरी घेतले, तुम्ही नोकरीला जरी लागले तरी रद्द करायचं आमच्या हातात आहे, कारण तुम्हाला आम्ही शेवटी हे करू शकतो.
पहिलं मतदान बीजेपीला करण्याचं कारण काय?
बीजेपी म्हणजे कसं आहे, मी तर एका दृष्टिकोन धरायलो की बुवा की हिंदू धर्मासाठी बी चांगलं काम करायलेत आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बी ते बोलण्याचा प्रयत्न करायलेत. त्यासाठी समजा आपण बाहेरचे नेते वगैरे त्याच्या पार्टीत चाललेत हे थोडं बरोबर नाही, पण मतदान तर अखेरीला बीजेपीलाच होणार.
कोण येईल निवडून?
वसंतराव चव्हाण.
कसं काय हो?
कारण वसंतराव चव्हाण एक चांगले माणूस आहेत आणि चांगले विकास करू शकतात. कारण प्रतापराव पाटील याच्या अगोदर होते, परंतु ते काय विकास जास्त केलेले नाहीत, कधी कुठल्या गावामध्ये ते वगैरे आलेले नाहीत.
तुमच्याकडे कोण आलंय मग प्रचाराला?
प्रचाराला तसं सर्वच आता येत आहेत, पहिलं कुणी आलेलं नव्हतं याच्या अगोदर.
आपण त्यांना विचारूया काय म्हणणं आहे नांदेडकरांचं आणि नांदेडमध्ये कोण जिंकून येईल?
काँग्रेस.
कसं काय?
काँग्रेस येते.
काय काय मुद्दे आहेत काँग्रेसला मत देण्याचे?
बीजेपी वाल्यांनी काम केलं नाही ना.
कसले कामं केली नाही?
मराठा आरक्षण दिलं नाही.
मराठा आरक्षण दिलं नाही. अच्छा, काँग्रेस सरकार देईल का मग?
हा, देते, नक्की देते.
देशात कोणता चेहरा पाहिजे देशात?
देशात तर बीजेपीच येणार.
देशात बीजेपी येणार आणि राज्यात?
राज्यात काँग्रेस.
अच्छा, असं पाहिजे. राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का हो?
येते येते, नरेंद्र मोदीच येणार.
राहुल गांधी, काँग्रेस.
कसं काय?
कसं काय म्हणजे आहे ते थोडं याच्यावर राजकारण करत नाहीत, धर्मावर विकासावर बोलतात जरा.
अच्छा, आणि राज्यात कोण येईल?
राज्यात काँग्रेस येईल मला तर वाटते.
नांदेडमध्ये कोण येईल?
आणि वसंतराव चव्हाण.
बघा चिखलीकर येईल ताई.
कसं काय?
मी तिला आता असंच मतानं जास्त जरा करायला चर्चा इकडं तिकडं.
अच्छा, चर्चा व्हायली अशी. अच्छा, तुमचं मत कुणाला?
चिखलीकरला देवता गरिबाची मदत करावं दे ना. खरं म्हणजे 35-40 वर्षापासून निघते गाडा.
अच्छा.
हा, गार्डन पशी बसते.
किती रोज होतो तुमचा?
काय 200-300, 200-300 भेटतात
दिवसाला.
गार्डन पशी, इसावा गार्डन जवळ बसते.
देशात कोण पाहिजे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का बरं?
गरिबाची मदत करावं वाटते. आम्हाला घर नाही ताई, घर द्यावं गरीबाला.
घरकुल आलं नाही?
नाही आलं ताई.
प्रताप पाटील
चिखलीकर येतील भाजप.
काय कामं केली चिखलीकरांनी?
चिखलीकरांना काम काय केलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय मुद्द्यावर कामं झालेले आहेत. संरक्षण दल आहे, रोड आहे, त्या सगळ्या गोष्टीमध्ये कामं झाले. आंतरराष्ट्रीय पातळीवर चांगली त्यांनी भारताची इमेज सुधारणा केलेली आहे त्यांनी.
आम्हाला मोदीला मतदान करायचं, मोदीसाठी चिखलीकरला मतदान.
मोदींच्या चेहऱ्यावरती चिखलीकरांना मतदान करणार. चिखलीकरांनी काय कामं केली तुमच्या मधल्या कार्यकाळात?
कामं करतील, केलेत आणि मोदीसाठी मतदान करायचं. माणूस कोणी असो.
काकू, कोणाला मत देणार यावेळेस, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदीला.
का हो?
त्यांनी खूप काम केलेली आहेत ना.
कामं केली?
आता चांगलेच महिलांसाठी ते करायलेत ना, आता चालू आहेत ना त्यांचे.
अच्छा, मग मोदी पाहिजे पुन्हा?
हा, मोदीच पाहिजे.
आणि इथं खासदार कोण पाहिजे तुम्हाला? तुमचे आताचे खासदार आहेत चिखलीकर, त्यांच्या विरोधात आहेत काँग्रेसचे वसंतराव चव्हाण आणि वंचितकडनं आहेत भोसीकर. कोण निवडून येईल, कोणाला मतदान करणार तुम्ही?
प्रताप चिखलीकरांना.
मोदीच येणार निवडून.
मोदी येणार नांदेडमधून. नांदेडमधनं तुमचे सिटिंग खासदार आहेत प्रतापराव चिखलीकर. तुमचे सिटिंग खासदार आहेत प्रतापराव चिखलीकर आणि त्यांच्या विरोधात आहेत काँग्रेसचे वसंतराव चव्हाण आणि वंचितकडनं भोसीकर आहेत. कोण निवडून येईल?
आता चलालीच आता मोदीच, तर मोदीच येणार निवडून.
तुम्ही कोणाकडे देणार मतदान?
आता ते कसं सांगते आता.
नका सांगू, पण काय कामं केली तुमच्या खासदारांनी?
नाही नाही, सगळेच करायलेत ना, काय करणार?
काय नांदेडमध्ये बाकी आहेत प्रश्न जे व्हायला पाहिजेत पूर्ण?
आता पुष्कळ करायलेत ना सगळे.
रस्ते नाहीत तुमचे चांगले.
होतील आता थोडं थोडं दमादमानं, आता तर जरा सुरू झालं.
दमादमाने.
हो.
इतकी वर्ष सत्ता होती, अशोक चव्हाणांची होती, चिखलीकरांची होती.
ते तसं कसं म्हणता येईल त्याला, आपण थोडंच म्हणू शकता तसं.
कोणाला करणार आहे
यावेळेस? आता चिखलीकर भाजप.
का बरं?
कारण त्याने या नांदेड सिटी म्हणजे नांदेडचा आहे ना विकास केलेला आहे त्यानं.
काय विकास झालाय?
जसं की मी भोकरमध्ये राहतो, माझा भोकर तालुका आहे. भोकरमध्ये जसे पूल आणि जे तलाव रिसॉर्ट, नंतर ते मंदिर त्याचं बांधकाम केलेलं आहे. कारण काय त्या समजा आपले मंदिर आहे ना, मंदिर आपलं अयोध्या मंदिर, राम मंदिर, ते पण त्यांना पूर्ण केलं. कलम 370 ते पण हटवण्यात आलेलं आहे. आणि ते म्हणजे आपल्या भारतासाठी त्यांनी खूप काम केलेलं आहे. तर आपलं पहिलं भारत आहे ना, तर पहिली आपली महासत्ता नव्हता, तर आता कसं झालं आपल्या भारताला म्हणजे असं उच्च स्थान भेटलेलं आहे, प्रथम स्थान आहे.
पहिलं मतदान हिंदुत्ववादी विचारधारेला करणार.
अच्छा, का बरं हिंदुत्ववादी विचारधारेंना का करणार?
हिंदुत्ववादी विचारधारा ही फ्युचर आहे आणि राष्ट्रवाद हा नरेंद्र मोदी साहेबांचा म्हणा आणि जे युवा शक्ती, जो युवा लोकांना एनकरेज करण्याचं काम मोदी साहेब करतात, मोदी साहेबांसाठी म्हणून मतदान करणार आहे, या स्थानिक नेत्यांसाठी म्हणून नाही.
अच्छा, इथं कोण निवडून येईल?
इथं तसं बघलं तर लोकसभा आहे, फाईट आहे, निकाल आल्यानंतर कळेल कोण येईल.
अच्छा, म्हणजे राम मंदिराच्या मुद्द्यावरनं तू मतदान करणार?
राम मंदिर म्हणा आणि जे राष्ट्रवादी नीती आहे त्यांची, ज्यांची जे आपलं फॉरेन पॉलिसीज, डिफेन्स पॉलिसीज, त्यांच्यावर मतदान करणार.
देशात कोण येईल, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
कसं काय?
कारण नरेंद्र मोदी इतके कामं कोणी केलेच नाहीत ना.
काय कामं केलीत मोदींनी?
भरपूर कामं केलेत ना, भारताला एवढं पुढे आणायचं.
काय नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
वसंतराव चव्हाण, काँग्रेस.
कसं काय?
कारण की अशोकराव चव्हाण आतापर्यंत काँग्रेसमध्ये होते 60 वर्षापासून, पण असं अचानक जाणं ईडीला भिवून ते काही उपयोगात पडलं नाही. आम्ही कट्टर काँग्रेस बघतो, आधीपासून आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत. मी कार्यकर्ता नाही, मी विद्यार्थी आहे एक.
काँग्रेसचे मतदार आहेत काँग्रेस?
मतदार काँग्रेसचा.
कितवं मतदान आहे आता हे?
माझं तिसरं मतदान आहे.
अच्छा, कोणाला करणार आहे?
काँग्रेसला.
काँग्रेसला का बरं?
कारण काय, विकास बीजेपीचा विकास केलाच नाही मोदीनं. ईडी भीती दाखवत आहेत, लेकिन आमचा तर विद्यार्थ्याचा काही विकास झालाच नाही. आम्हाला आतापर्यंत स्कॉलरशिप भेटली नाही, कॉलेजमध्ये आमचं काहीच विद्यार्थ्याचं काहीच झालं नाही आतापर्यंतच्या काळामध्ये, बीजेपीच्या काळामध्ये. आम्हाला असं वाटत आहे की एकदा काही काँग्रेस झालं आमचा विकास होईल विद्यार्थ्याचा, असं वाटत आहे आम्हाला.
काँग्रेस विकास करेल असं वाटतंय तुम्हाला?
कारण राहुल गांधी फुल एज्युकेटेड आहेत, मोदीची काय डिग्री काय माहीत नाही मला, बकवास डिग्री असते मोदीची. कारण एखादा चायवाला पंतप्रधान होऊ शकतो तर कदाचित आम्हाला ते मान्य नाही.
काय नांदेडमध्ये हवा आहे, कोण येईल निवडून?
यावेळेस तर वंचित बहुजन आघाडीच वार आहे.
भोसीकर येतील?
भोसीकर म्हणजे प्रकाश आंबेडकराला बघून उमेदवार कोणता जरी असला तरी बाळासाहेब आंबेडकर जे म्हणतील तिकडं हे टाकणार आहेत. अशोकराव चव्हाणवर पब्लिक नाराज आहे.
का बरं नाराज आहे?
कारण एक कार्यकर्ता किंवा एक एवढा मोठा नेता एका पक्षाचा नाही झाला तर तो जनतेचा काय होणार आहे?
आता भाजपकडे गेलेत अशोक चव्हाण, याचा परिणाम काय होईल निवडणुकीत?
परिणाम म्हणजे जे अशोकराव चव्हाणना मानणारा वर्ग आहे तर तो त्यांच्यावर नाराज आहे. जो बीजेपीचा अगोदरचा जो वर्ग आहे तो बीजेपीकडे राहील, पण जो अशोकराव चव्हाणला मारणारा वर्ग आहे तर तो अशोकरावकडे न जाता आता त्याचं काँग्रेसचं जे काही वोटिंग आहे ती वंचित बहुजन आघाडीकडे ऑटोमॅटिक वळवण्यात येईल समजा.
मॅडम, कसं इलेक्शनचं वार आहे, काही सांगता येत नाही, जनतेच्या मनातलं काही सांगता येत नाही.
काय सांगताय? पण तुम्ही नांदेडकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नांदेडकर म्हणून कसं आहे बघा, सर्वांनी ह्या मतदानामध्ये सहभागी व्हावं आणि मनसोक्त आपलं मतदान करावं आणि ज्याच्या मनामध्ये आहे आपला उमेदवार कोण आहे त्यांना त्यांनी निवडून द्यावं मनसोक्त.
काय नांदेडमध्ये तुम्ही राहताय का इथं? काय वाटतं नांदेडमध्ये कोण जिंकून येईल?
नांदेडमध्ये चिखलीकर साहेब.
चिखलीकर साहेब का बरं?
म्हणजे त्यांची टर्म आहे आणि त्याच्यानंतर केंद्र सरकारवर आहे भाजपचं, नंतर खाली राज्य सरकार आहे. आणि खालीवर दोन्ही जर एकच सरकार असेल तर विकास चांगल्या पद्धतीने होतो. राहिला विषय आमच्या परभणी जिल्ह्याचा, तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जानकर साहेब बहुमताने निवडून येतील, कारण परभणी जिल्ह्यामध्ये म्हणावा असा 10 वर्षामध्ये विकास झालेला नाही. आणि जानकर साहेब आणि बदल हा निसर्गाचा नियम असतो, बदल हा व्हायलाच पाहिजे, मग कोणी असो त्या ठिकाणी, त्यामुळे बदल व्हायला पाहिजे आणि परभणी जिल्ह्यामध्ये जानकर साहेब निवडून येतील.
अशा प्रकारे आपण नांदेडमधल्या तरुणांच्या, इथल्या ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या, महिलांची मतं जाणून घेतली आहेत, त्यांचा कल कुणाकडे हे पाहिलाय. एकंदरीतच इथलं चित्र पाहायचं झालं या निवडणुकीमध्ये राम मंदिराचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, हे सगळे मुद्दे फार प्रबळपणे परिणाम करणारे ठरतील. तुम्हाला काय वाटतं, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.